नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले जीवन मंत्र या आपल्या चॅनेलवर. आज आपण मी पक्षी झालो तर या विषयावर एक सुंदर निबंध पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. मी पक्षी झालो तर. आकाशात उंचच उंच विहार करणारे पक्षी पाहून माझ्याही मनात येते, मी पक्षी असतो तर किती मजा येईल. शब्दशः आकाश ठेंगणे होईल. मन मानेल तिकडे विना आडकाठी फिरता येईल. झाडावर उंच ठिकाणी एक छान घरटं बनवेन. सकाळी सायंकाळी घरट्याच्या बाहेर फांदीवर बसून मनसोक्त गाता येईल. या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत मारत प्रत्येक फळाचा आस्वाद घेता येईल. इतर पक्ष्यांशी गप्पा मारता येतील. छान मैत्री करता येईल. मुक्त निर्मळ झऱ्याचे पाणी पिता येईल. नदी, नाले, डोंगर, दऱ्यातून मनमोकळे भटकता येईल. बागेतील गवतावर मस्त नाचता येईल. स्वच्छ ताज्या हवेचा, सूर्याच्या पहिल्या किरणांचा, प्रदूषणमुक्त वातावरणाचा आस्वाद घेता येईल. निसर्ग जवळून अनुभवता येईल. ऊन, वारा, पाऊस या सगळ्यांचा जवळून अनुभव घेता येईल. निसर्गाकडून, इतर प्राणी पक्षी यांच्याकडून नवीन गोष्टी शिकता येतील. शाळा, अभ्यास यासाठी कोणी ओरडणार नाही. स्वच्छंदीमुक्त आयुष्य जगता येईल. पण हे तेव्हाच शक्य होईल मी पक्षी.